नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडा प्रेमी असतील, bakasur प्रेमी असतील, सर्वांना आतुरता असते की नवमिंद केसरी bakasur आता नक्की कोणत्या मैदानात येणार. तर मित्रांनो, कालच्या मैदानात सुद्धा नवमिंद केसरी bakasur येणार होता, परंतु काही कारणास्तव bakasurचं नियोजन कॅन्सल झालं आणि कालच्या मैदानाला bakasur आला नव्हता. मित्रांनो, मी सुद्धा अपडेट दिली होती की bakasur येणार, त्यासाठी मी सुद्धा एकदा आपल्या सर्व फॅमिलीची क्षमा मागतो. तर मित्रांनो, आजच्या मैदानात नवमिंद केसरी bakasur येणार की नाही? तर मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट ही आहे की आज होणारं मैदान म्हणजे सिद्धेश्वर कुरोली मैदान हे मित्रांनो पावसामुळे थोडं पुढं ढकललं आहे. तर मित्रांनो, तीन ऑक्टोंबरला सिद्धेश्वर कुरोली मैदान आता संपन्न होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो bakasur सुद्धा आजच्या मैदानात म्हणजे आज कुठं दुसरं मैदान पण नव्हतं, त्याच्यामुळे मित्रांनो आज bakasur कुठेच पळायला नाही, ही मोठी अपडेट आहे. तर मित्रांनो, ह्याच्या पुढचं नियोजन कसं आहे ही अपडेट शंभर टक्के भेटल्यावरच मी तुम्हाला सांगेल आपल्या व्हिडिओमार्फत. तर कशी वाटली व्हिडिओ? तर हे सिद्धेश्वर कुरोली मैदान येत्या तीन ऑक्टोंबरला होणार आहे, तर मैदान नक्की बघा आणि या मैदानात मित्रांनो नवमिंद केसरी bakasur आपल्याला शंभर टक्के दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती नेहमी येत असतात. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब.